नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, ONLY GK ACADEMY या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत एकोणावीस जानेवारी या दिवशीचा दिनविशेष. एकोणावीस जानेवारीविषयी जागतिक दिवस, घटना, जन्म, मृत्यू हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चला तर जाणून घेऊयात. बघा, आजची पहिली ऐतिहासिक घटना आहे महाराणा प्रताप पुण्यतिथी. महाराणा प्रताप पुण्यतिथी कधी असते? तर एकोणावीस जानेवारी पंधराशे स सत्त्याण्णव. मेवाडचे शूरवीर आणि महान पराक्रमी राजे महाराणा प्रताप यांच्या आजच्या दिवशी निधन झाले. महाराणा प्रताप यांचे आजच्या दिवशी निधन झाले. मुघल सम्राट अकबराला प्रखर झुंज देणारे आणि मातृभूमीच्या रक्षणासाठी आयुष्य अस झिजवणारे ते स्वाभिमानी योद्धा होते. यानंतर आहे पहिली भारतीय महिला पंतप्रधान. पहिली भारतीय महिला पंतप्रधान कोण होत्या? तर इंदिरा गांधी. बघा, एकोणावीसशे सहासष्ट आजच्या दिवशी एकोणावीसशे सहासष्टमध्ये इंदिरा गांधी यांच्या भारताच्या पहिल्या महिला पंतप्रधान म्हणून निवड झाली. भारतीय राजकारणात हा एक ऐतिहासिक टप्पा होता. यानंतर बघूयात काश्मीर हिंदू विस्थापन दिवस एकोणावीसशे नव्वद. एकोणावीस जानेवारी एकोणावीसशे नव्वद हा काश्मीर हिंदू विस्थापन दिवस म्हणून आपण साजरा करत असतो. तरी एकोणावीसशे नव्याण्णवमध्ये नव्वदमध्ये आजच्या दिवशी काश्मीर खोऱ्यातून हजारो काश्मीरी पंडितांना हिंसाचारामुळे स्वतःची घरे सोडून स्थलांतर करावे लागले होते. आजच्या दिवशी बघा एकोणावीसशे नव्वदमध्ये काश्मीर खोऱ्यातून हजारो काश्मीरी पंडितांना हिंसाचारामुळे स्वतःची घरे सोडून स्थलांतर करावे लागले होते. यानंतर बघूयात महत्त्वाचे जन्म. जेम्स वॅट एकोणावीस जानेवारी सतराशे छत्तीसमध्ये यांचा जन्म झाला. वाफेच्या इंजिनचा शोध लावून औद्योगिक क्रांतीचा पाया असणारे स्कॉटिश शोधक जेम्स वॅट यांचा आज जन्मदिन. यानंतर बघूयात ओशो रजनीश एकोणावीस जानेवारी एकोणावीसशे एकतीस यांचा जन्मदिवस. प्रसिद्ध आध्यात्मिक गुरु आणि विचारवंत ओशो रजनीश यांचा आज जन्मदिन. त्यांच्या विचारांनी जगभरात एक कोटी क्रांती घडवून आणली होती. यानंतर आहे सौमित्र चटर्जी एकोणावीसशे पस्तीस. भारतीय चित्रपटसृष्टीतील दिग्गज बंगाली अभिनेते आणि दादासाहेब फाळके पुरस्कार विजेते सौमित्र चॅटर्जी यांचा आज जन्मदिन. एकोणावीस जानेवारी एकोणावीसशे पस्तीसमध्ये यांचा जन्म झालेला. यानंतर आहे बघा महत्त्वाचे स्मृतिदिन बघूयात आपण. रवींद्र नाट्य मंदिर, प्र के अत्रे, महाराष्ट्राचे लाडके व्यक्तिमत्व, लेखक आणि पत्रकार प्रल्हाद केशव अत्रे उर्फ आचार्य अत्रे यांनी स्थापन केलेल्या मराठा दैनिकांचा इतिहास आजच्या दिवसाशी जोडलेला आहे. यानंतर येतो रजनीश ओशो पुण्यतिथी बघूयात. ओशो रजनीश यांनी आजच्या दिवशी पुणे येथे देह ठेवला होता.
यानंतर बघूयात आजचा सुविचार. तर मित्रांनो, आजचा सुविचार आहे, मातृभूमी आणि स्वाभिमान यापेक्षा मोठा यापेक्षा मोठे कोणतेही सुख जगात नाही. मातृभूमी आणि स्वाभिमान यापेक्षा मोठे कोणतेही सुख जगात नाही. महाराणा प्रताप यांच्या स्मृतीस अभिवादन. तर विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रमैत्रिणींमध्ये शेअर करा आणि आपल्या ONLY GK ACADEMY या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.